बाजाठाण व नागमठाण सबस्टेशनचे कनिष्ठ अभियंता नवनाथ बेळे यांची राजकीय द्वेषापोटी बदली करण्याचा डाव सुरू असून वीज चोरांच्या तक्रारीवरून राजकीय द्वेषापोटी त्यांची अगोदरही बदली करण्यात आली होती. मात्र त्या बदलीला रद्द करण्यात आले. दरम्यान पुन्हा काही लोक हे तक्रार करून त्यांची बदली करण्याचा राजकीय डाव खेळत आहे. बेळे हे शिस्तबद्ध अधिकारी असून ते वीज चोरी करणाऱ्यांना चांगला धडा शिकवतात. त्यांचा कुणालाही अन्य त्रास नाही. शेतकऱ्यांना ते वेळेवर वीज व सर्व्हिस देतात. वीज चोरी करणारे त्यांच्यावर आरोप करत असून ज्या लोकांची तक्रार आहे त्यांच्याकडे कनेक्शन आहे का हे देखील तपासावे व बेळे यांची बदली झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन व उपोषण करण्यात येईल, असा इशाराही नागमठाण व भालगाव परिसरातील शेतकऱ्यांकडून देण्यात आला आहे. याबाबत महावितरणचे छत्रपती संभाजीनगर विभागाचे सहव्यवस्थापकीय संचालक यांना देखील निवेदन देण्यात आले आहे. त्या निवेदनावर सुभाष पांडुरंग गवांदे, राहणार भालगाव, तालुका vaijapur यांची स्वाक्षरी आहे. यासोबतच या निवेदनासोबत ग्रामपंचायत नागमठाण, ग्रामपंचायत चांदेगाव, ग्रामपंचायत भालगाव, ग्रामपंचायत चेंडूफळ, ग्रामपंचायत गाडेपिंपळगाव, ग्रामपंचायत सरला, ग्रामपंचायत महाकाळ वाडगाव, ग्रामपंचायत अव्वलगाव, हमरापूर, भामाठाण येथील शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्यांचे पत्र देखील जोडण्यात आले आहे.
बेळे साहेब आले, नुसता फोन जर केला तर 5 मिनिटात आम्हाला लाईट अवेलेबल होती. त्यामुळे बेळे साहेबांची बदली झाली नाही पाहिजे. बेळे साहेबांची जर बदली झाली तर आम्ही उपोषणाला, अमर उपोषणाला इथं बसणार.
मी बाळासाहेब चव्हाण, नागमठाण. बेळे साहेब आल्यापासून इथे लाईनीची काही तक्रार नाही. जे विरोधक जे त्यांच्यावर अतिक्रमण करायला पाहतात, त्यांचे सध्या जी बोगस व्यवस्था चालू आहे त्याच्याकरताना त्यांना बदली लागती. आमच्या इथं आल्यापासून त्यांनी 5चा ट्रान्सफॉर्मर होता, 10चा केला, लोड सेटिंग केली व्यवस्थित, बिलं व्यवस्थित चालू आहे, मीटरही चालू आहे. निम्या रात्री जरी काही झालं तर सगळं का वायरमन असू, साहेब लोक असू, कोणी सगळं तात्पर्यानं आम्हाला 2 घंट्यात लाईन vaijapurपासून सुरळीत करून देते. त्याच्या निम्या रात्री असो, कधी असो, त्यांनी आम्हाला अजूनपर्यंत कधी तकलीफ दिली नाही. व्यवस्थितशीर काम करतात. त्यांची जर बदली झाली तर आम्ही vaijapur सबस्टेशनला येऊन उपोषणाला बसायची तयारी ठरलेली. तर तुम्ही शक्यतो साहेबाची बदली ही टाळावी. जे जे लोक तुमच्याकडं तक्रार देते का, कोण जेल समाधी घेतं, कोण काय करतं, हे त्यांचे काम आहे. कारण त्यांना त्यावेळेस शेख साहेब असताना सुद्धा त्यांच्यावर केस दाखल करून त्यांची बदली केली होती. त्यांना लबाड माणूस लागतो, त्यांना खरा माणूस चालत नाही. साहेबाच्या यांना वसुली चांगली चालू आहे, कामही चांगलं चालू आहे.
ते काही इथं घोगरगावला जवळ असो, निमेरात्र असो, काही असो, सगळे कर्मचारी घेऊन सगळं काम व्यवस्थित करतात. त्याच्यामुळं त्यांची जर तुम्ही बदली केली काही राजकीय पोटी, तर आम्ही vaijapurला येऊन उपोषणाला 4-2 गावाचे लोक येऊन उपोषणाला बसणार.